आजची गोष्ट आहे गजेंद्र मोक्षाची. क्षीरसमुद्रातील त्रिकूट पर्वतावरील वनात एक हत्तींचा राजा राहत होता. त्याचं नाव गजेंद्र. एके दिवशी वनात आपल्या कळपाबरोबर फिरताना ते जलक्रीडेसाठी एका तळ्यात उतरले. पाण्यात खेळण्याचा आनंद घेत असताना त्या तळ्यात असणाऱ्या महाकाय मगरीने गजेंद्राचा पाय आपल्या तोंडात पकडला. अचानक झालेल्या हल्ल्याने गजराज क्षणभर गोंधळून गेला. सर्वत्र गोंधळ माजला. कळपातील इतर हत्तींनी त्याला मगरीच्या तावडीतून वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. मगरमिठी फारच घट्ट होती. सर्वजण प्रयत्न करून निघून गेले. गजेंद्रने स्वतःला सोडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सर्व व्यर्थ ठरत होतं. गजराज हा शक्तिशाली, प्रचंड आकाराचा हत्ती होता, पण मगरीच्या तावडीतून सुटण्यासाठी त्याची ताकद फार कमी पडत होती आणि हत्तीच्या पराजयाच्या आनंदाने मगरीची शक्ती वाढतच चालली होती. दोघांची झुंज दीर्घकाळ चालली. हत्तीला स्वतःचा अंत समोर दिसत होता. आता तो पूर्णपणे थकला होता. त्याच्या शक्तीवरचा विश्वास संपला होता. त्याने सरोवरातील एक कमळ आपल्या सोंडेत पकडून वर आकाशाच्या दिशेने उचलले आणि विष्णूला आर्त हाक दिली. प्रार्थना केली की हे परमेश्वरा, मी यापूर्वी कधीच तुझं नाव घेतलं नाही, पण आता या शेवटच्या क्षणी मी तुझा धावा करीत आहे. मी तुला पूर्णपणे शरण आलो आहे. हे कमळ पुष्प तुला अर्पण करीत आहे, त्याचा स्वीकार कर, माझं रक्षण कर. ही प्रार्थना गजेंद्र स्तोत्र म्हणून प्रसिद्ध आहे. गजेंद्राची आर्त विनवणी ऐकून श्री विष्णू गरुडावर स्वार होऊन क्षणात तिथे पोचले आणि आपल्या सुदर्शन चक्राने मगरीचा शिरच्छेद केला. गजेंद्राची सुटका केली. त्या क्षणी त्याला पूर्वजन्माची आठवण झाली. पूर्वजन्मी गजेंद्र एक पांड्यराजा होता. तो विरक्त विष्णुभक्त होता. विष्णुपूजेत मग्न राहत असे. त्याला मोक्ष हवा होता. एकदा तो मौनव्रत धारण करून विष्णुपूजेत असताना त्याच्या महालात अगस्ती ऋषी आले. तो ध्यानात असल्याने ऋषींचा उचित सन्मान झाला नाही. तेव्हा रागावून ऋषी म्हणाले, अरे गजबुद्धी, तू पुढच्या जन्मी संथचालीच्या गजयोनीत जन्म घेशील. तू हत्ती होशील. राजाने क्षमायाचना केल्यानंतर ऋषींनी उशाप दिला. म्हणाले, तू तेथेही हत्तींचा राजा होशील आणि जेव्हा तू अहंकार अभिमान सोडून परमेश्वराला अनन्य भावाने शरण जाशील तेव्हा तुला मोक्ष मिळेल. श्री विष्णूंनी गजेंद्राला मोक्ष प्रदान केला. इकडे मृत झालेल्या मगरीतून एक गंधर्व प्रकटला. तोही पूर्वजन्मी हुहू नावाचा गंधर्व राजा होता. एकदा देवल नावाचे ऋषी त्याच्या राज्यात आले.
दुसऱ्या दिवशी ते दोघेही नदीत उभे राहून सूर्याला अर्धपूजा देत होते. तेव्हा सूर्यपूजेत मग्न असणाऱ्या ऋषींना पाहून राजाच्या मनात त्यांची चेष्टा करण्याची इच्छा झाली. तो पाण्याखाली गेला आणि त्याने ऋषींचा पाय ओढला आणि प्राण्याने हे कृत्य केले असं भासवू लागला. ऋषींचा राग अनावर झाला. त्यांनी तू पाण्यातील मगर होऊन राहण्याचा शाप दिला. राजाला आपली चूक समजली, पश्चाताप झाला. त्याने माफी मागितली. ऋषी म्हणाले, हा शाप परत घेतला जाऊ शकत नाही, पण तुला पश्चाताप झाला आहे म्हणून तू अनंतकाल मगर होऊन राहणार नाहीस, तर श्री विष्णूद्वारे तुझी मुक्तता होईल. मगरीला मारल्यावर गंधर्वला मूळ रूप प्राप्त झाले होते. त्याने विष्णूला प्रदक्षिणा केली आणि तो विष्णुलोकी गेला. या गोष्टीतून आपण काय शिकलो? परमेश्वर केवळ मनुष्यच नाही, तर त्यानेच निर्माण केलेल्या किडा, मुंगी, जीव जंतूपासून प्राण्यांची देखील काळजी वाहतो, रक्षण करतो. फक्त त्याला अहंकार सोडून शरण गेलं पाहिजे. मग तो आणि तुम्ही यात भेद राहत नाही. आणि दुसरं म्हणजे गुरुचं महत्त्व. साक्षात विष्णूनेही राम आणि कृष्ण अवतारात गुरुसेवा केली होती. गुरुसेवेने ईश्वराची आपल्यावर कृपा राहते. असं म्हणतात, परमेश्वराने दिलेल्या शापातून गुरु आपल्याला बाहेर काढतील, पण गुरुच्या शापातून परमेश्वर देखील मुक्त करू शकत नाही. तस्मै श्री गुरवे नमः.